Ajit Pawar आणि eknathshinde यांना आलटून पालटून मुख्यमंत्री बनवून टाकू, त्यांनी आमच्यासोबत यावं, काँग्रेस नेते नाना पटोले यांची ऑफर. राज्याच्या राजकारणात लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर देखील नेत्यांचं पक्षांतर होताना दिसत आहे. त्याबरोबरच नेते नाराज असल्याच्या चर्चा आहेत. अशातच आता होळीच्या सणादिवशी राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना तथा दोन पक्षांच्या प्रमुखांना काँग्रेसच्या नेत्यांनी आमच्यासोबत या, या दोघांना मुख्यमंत्री बनवू अशी खुली ऑफर दिली आहे. त्यामुळे या ऑफरमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. एका वृत्तसंस्थेला प्रतिक्रिया देताना काँग्रेस पक्षाचे नेते नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे, अजितदादा आणि eknathshinde यांनी परिस्थिती खूप वाईट आहे, पक्ष टिकेल की नाही याची भीती दोन्ही नेत्यांच्या मनात आहे. भाजप त्यांना जगू देत नाही, भाजपची ती सवयच आहे. देशात ज्यांच्यासोबत युती केली त्यांना संपवण्याचं काम भाजपने केलं आहे. eknathshinde यांच्या सगळ्या योजना भाजपने बंद केल्या आहेत. त्यामुळे अजितदादा पवार आणि eknathshinde यांनी सावध राहावं, आम्ही दोन्ही नेत्यांसोबत आहोत असंही नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.